कुणबी हे एकच आहेत का, हा सध्या सर्वाधिक चर्चेला जाणारा प्रश्न आहे. आणि मराठा आणि कुणबी, मराठवाड्यातले विशेषतः या दोघांना एकत्र हे एकच आहेत असं जाहीर करता येईल का, अशा स्वरूपाची सुद्धा चर्चा सुरू आहे. खरं तर जरांगे पाटलांनी ती मागणी केलेली आहे, पण या संदर्भातला इतिहास नेमका काय सांगतो किंवा या संदर्भात ज्या ज्या समिती आतापर्यंत नेमल्या गेल्यात त्या समित्यांचं याबद्दल काय म्हणणं आहे आणि मराठवाड्यात मराठा आणि कुणबी हा नेमका घोळ कशामुळे झाला, पाहूयात याच संदर्भातला एक Specail Report.
हे बघा, त्या काळचा आधारच सुद्धा असा आहे की हेच मराठी ते कुणबी आहेत, दुसरं कुणी नाही. ते गॅझेटच आमचं आहे, गॅझेटच आमचं आहे, ते दुसऱ्याच आहे का? मग उगा आडवं घुसू नका तुम्ही बी. काय करता तुम्ही, करता कन्फ्युजन, सगळं लोड होईल. हे गॅझेटच मराठ्यासाठी, कन्फ्युजन होईल पुन्हा ते. कोण ठरायचं आणि काय करायचं म्हणलं की मग ते झालं आडमुठपणा. ते गॅझेटच आमचं आहे, मग ते गॅझेटमध्ये असणारा मराठा हे कुणबी.
जरांगे म्हणतायत मराठवाड्यातला मराठा हा कुणबी आणि त्यामुळेच मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी जाहीर करा आणि आरक्षण द्या अशी जरांगेंची मागणी आहे. पण मराठवाड्यातल्या मराठ्यांना सरसकट कुणबी जाहीर करणं खरंच शक्य आहे का, हे जाणून घेण्यासाठी थोडं इतिहासात जावं लागेल. ब्रिटिश प्रशासकीय अधिकारी रॉबर्ट वेन रसेल यांनी 1916 मध्ये The Tribes and Caste of the Central Provinces of India नावाचं पुस्तक लिहिलं. त्यामध्ये ते म्हणतात, मराठा समाज हा लष्करी सेवेत होता, पण त्यांचा उदय हा श्रमिक कुणबी या वर्गातूनच झाला असण्याची शक्यता आहे. नेमकं कोणत्या काळात मराठा आणि कुणबी हे दोन समाज वेगळे समजायला सुरुवात झाली हे अद्यापही निश्चित समजलेलं नाहीये. मराठा आणि कुणबी समाज एकच आहे असा दावा नारायण राणे समितीनं केला होता. राणे समितीच्या अहवालात काय उल्लेख होता पाहूया. महाराष्ट्रातील मराठा समाज हा शांततेच्या काळात नांगर घेऊन काम करत असे, पण युद्धाच्या काळात हा तलवार घेऊन लढण्यात पटाईत झाला होता. याच वर्गातनं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य आणि नंतरचं साम्राज्य या काळातील कुणबी मराठ्यांचा लष्करी पेशा वाढत जाऊन त्यांच्या उत्पन्नात लक्षणीय भर पडली. 1818 साली इंग्रजांनी मराठ्यांचं राज्य बुडवलं आणि त्यानंतर महसुलाच्या स्वरूपात मिळणारं उत्पन्न बंद झाल्यानंतर हा समाज पूर्णपणे शेतीवर विसंबून राहू लागला. नारायण राणे समितीच्या अहवालात महात्मा फुले यांच्या साहित्याचा संदर्भही देण्यात आला. ज्या शेतकऱ्याचे वर्णन महात्मा फुलेंनी केले तो शेतकरी कुळवाडी म्हणजेच कुणबी आहे. महात्मा फुलेंनी शेतकऱ्यांचा असोड, इशारा अशा पुस्तकातनं ज्या शेतकऱ्यांच्या हलाखीचं वर्णन केलंय तो मुख्यत्वे मराठा कुणबी शेतकरी आहे. संत तुकाराम महाराजांच्या बरे देवा कुणबी केलो नाही तरी दंभे असतो मेलो या अभंगाचा संदर्भ देऊन तुकोबा हे शेतकरी कुणबी होते असं म्हटलंय. छत्रपती शाहू महाराजांनी म्हटलं होतं, मराठ्यांचे धंदे दोन, शेतकी व शिपाईगिरी.
कुणब्यांचा शेतकी एकच, यावरनं मराठे हे कसब्यात राहणारे आणि कुणबी गावखेड्यात राहणारे हे सिद्ध होतं. पण या दोघांचा इतका एकजीव झालेला आहे की धंद्याच्या दृष्टीनं त्यांच्यात भिन्न कल्पिणे केवळ अशक्य झाले. 100 वर्षात म्हणजे तिसऱ्याच पिढीत मराठ्याचा कुणबी आणि कुणब्याचा मराठा अशी उलटापालट निदान महाराष्ट्रात तरी गेल्या 2000 वर्षात बेमालूम चालू आहे. ब्रिटिश सरकार आणि हैदराबाद संस्थानानं 1931 मध्ये जातनिहाय जनगणना केली होती. त्यावेळी महाराष्ट्राच्या भौगोलिक क्षेत्रात मराठा 16.29% तर कुणबी समाज 7.34% एवढा होता असा उल्लेख आहे. 1931 ते 1945 या कालावधीत बहुतांश कुणबी समाजानं स्वतःला कुणबी म्हणणं बंद करून मराठा असं संबोधण्यास सुरुवात केली. राणे समितीनं सर्वेक्षणाच्या आधारावर मराठा समाजाची लोकसंख्या 32.14% नोंदवली. मराठा समाज आणि कुणबी समाज हा एकच आहे आणि कुणबी समाज इतर मागासवर्गीय आहे, त्या आधारावर मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं अशी शिफारस राणे समितीनं केली आहे. आता मुळात मराठवाड्यात हा मराठा कुणबी घोळ कुठे झाला तेही पाहूया. विदर्भ, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेत मराठवाड्यात कुणबींची संख्या कमी आहे, त्यामुळेच तिथे आरक्षणाची मागणी जोर धरते आहे. 60व्या दशकात पंजाबराव देशमुखांनी मराठा शेतकरी मराठा नसून मराठा कुणबी आहे अशी मांडणी केली आणि ती घटनात्मकरित्या मंजूर करण्यात आली. त्यावेळी विदर्भातल्या शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर कुणबी असल्याची प्रमाणपत्र मिळवली. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी मात्र आम्ही जमीनदार आहोत, आम्ही स्वतःला ओबीसी म्हणून घ्यायचं का असं म्हणत पंजाबरावांच्या प्रयत्नांकडे दुर्लक्ष केलं. आता 40 वर्षानंतर विदर्भातील मराठा शेतकऱ्यांची तिसरी पिढी कुणबी प्रवर्गाअंतर्गत आरक्षणाचा लाभ घेते. तर इकडे मराठवाड्यातला मराठा शेतकरी आरक्षण मिळावं म्हणून रस्त्यावर उतरलाय. आता प्रश्न असा आहे की मराठवाड्यातल्या मराठ्यांना सरसकट कुणबी जाहीर करता येईल का? यावर सगळ्या यंत्रणांचं काय म्हणणं आहे जाणून घेऊया. शिंदे समितीनुसार जातीचा दाखला हा एका व्यक्तीला मिळू शकतो, कोणत्याही समाजाला सरसकट जातीचा दाखला देता येत नाही असं न्यायमूर्ती शिंदे समितीचं म्हणणं आहे. एखाद्या समाजाला कुणबी जाहीर करता येणार नाही, व्यक्तीला जात प्रमाणपत्र देता येईल आणि त्या व्यक्तीला जात प्रमाणपत्र देण्यासाठी हैदराबाद आणि निजामकालीन गॅझेटियरचा वापर करून त्या नोंदीचा रेकॉर्ड काढून प्रत्येकाला कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येईल असं मंत्रिमंडळाचं म्हणणं आहे. तर मराठा समाजाला सरसकट कुणबी संबोधायला हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टानं सपशेल नकार दिलाय.
मराठवाडा जर सोडलं, निजाम स्टेट सोडलं, तर अन्य राज्यामध्ये लोकांची बाय नेम आयडेंटिफिकेशन आहे की नावानं नोंद आहे. पण मराठवाड्यामध्ये जे निजामांचं राज्य स्टेट होतं तिथं मात्र नंबर्स आहेत फक्त आपल्याकडे. आता त्या नंबरमध्ये स्क्रुटनी करून प्रत्येक नावाची त्यामध्ये व्हेरिफिकेशन करावं लागेल. पण तरी आता त्यातून काही मार्ग वेगळा निघू शकतो का? म्हणजे आपल्याला जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर, गाव स्तरावर आपल्याला काही मार्ग निघतो का स्क्रुटनी करण्यासंदर्भात, ज्यामुळे या कामाला गती येईल, असा पण ते त्यात कायदेशीर ते करता येईल का, म्हणून आपण आता ॲडव्होकेट जनरल साहेबांचं ओपिनियन घेतलं आहे. त्याच्यावर ते संदर्भात त्या बाबतीमध्ये त्यांनी आता अभ्यास करण्यासाठी थोडा वेळ मागितला.
उच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे की मराठा व कुणबी एकच आहे असं मानणं हा सामाजिक मूर्खपणा आहे. परत दुसरं पण असंच आलं जजमेंट आणि त्याच्यात सांगितलं की मराठा आणि कुणबी या वेगळ्या जाती आहेत.
मराठ्यांना कुणबीतनं आरक्षण द्या या मागणीबाबत सध्या काय परिस्थिती आहे पाहूया. शिंदे समितीनं राज्य सरकारकडे चौथा अहवाल सादर केला. आतापर्यंत 58,82,000 कुणबी नोंदी सापडल्या आहेत. या नोंदीच्या आधारे 24 जून 2023 पासनं 10,35,000 कुणबी प्रमाणपत्र देण्यात आली. जरांगे मागतायत त्या आरक्षणाला कायद्याची चौकट नाही, त्यामुळे आरक्षण द्यायचं तरी कसं, हा मोठा पेच मराठा आरक्षण उपसमितीसमोर आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.